शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपलं एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता पाहिजे असेल तर तीन काम असे आहे जे तुम्हाला करणं अनिवार्य आहे. जर मित्रांनो तुम्ही हे तीन काम नाही केले तर तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, हे तीन काम कोणते आहे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. जर मित्रांनो तुम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचे लाभार्थी असाल तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केली नसेल तर पुढील हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही. ई के वाय सीसाठी तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊ शकता किंवा P M Kisan dot government dot in या अधिकृत वेबसाईटवरून किंवा किसान ॲपद्वारे ही प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करू शकता. मित्रांनो, दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे भूसत्यापन, लँड व्हेरिफिकेशन. सरकारकडे तुमच्या शेती जमिनीचा संपूर्ण तपशील प्रमाणित असणं गरजेचे आहे. जमीन खरेदी, मालकी किंवा शेती संबंधीची माहिती बरोबर असल्याचा हप्ता मंजूर केला जातो. त्यामुळे तुमची जमीन अद्ययावत रेकॉर्डमध्ये नोंदलेली असल्याची खात्री करा. मित्रांनो, जे तिसरे आणि शेवटच्या महत्त्वाचे काम म्हणजे आधार कार्डच्या बँक खात्याशी लिंकिंग. मित्रांनो, तुमचे आधार जर बँकेशी लिंक नसेल तर केंद्र सरकारकडून पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचे आधार बँक खात्याशी लिंक करून घ्या, अन्यथा पुढील हप्ता मिळवणं कठीण जाऊ शकता. मित्रांनो, pm Kisan samman nidhi योजनाचा लाभ घेण्यासाठी या तीन महत्त्वाच्या प्रक्रिया वेळेवर पूर्ण करणं अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही या कामाकडे दुर्लक्ष केला तर तुम्हाला वीसवा हप्त्याचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, त्यामुळे वेळ न दवडता सर्व आवश्यक कागदपत्र आणि प्रक्रियेचे पालन करून पुढील हप्ता सुनिश्चित करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.